नमस्कार. आज मला तुम्हाला दोन व्हिडिओ दाखवायचे आहेत आणि दोन व्हिडिओच्या नंतर एक माहिती सांगायची आहे. प्रकरण खूप साधं, सोपं, सुटसुटीत, सरळ आहे. म्हणजे कशा स्वरूपात ही माणसं चर्चा करत असतात आणि कसा विषय मांडत असतात हे तुमच्या लक्षात यायला हवं. मराठीचा मुद्दा खूप गाजला. मराठीच बोलली पाहिजे, मराठीशिवाय अन्य कोणती भाषा आम्ही खपवून घेणार नाही. मग Mumbai मधल्या साध्या साध्या लोकांना मराठीत बोलण्याबद्दल मारल्या गेलं. मराठी असे आमुची माय बोली, हिच्या कीर्तीचे तेज लोकी चढे, गोडी न राहे सुधे माझी आता, पळाली सुधा स्वर्ग लोकाकडे, असली वाक्य वापरली गेली. मग या माणसांच्याकडून मराठी बोलत असताना कशा स्वरूपात बोलली जावी हे आपल्या लक्षात यायला हवं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे यांचे पुत्र अमित राज ठाकरे, ज्यांचं राजकारणात नव्याने पदार्पण झालं आहे, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेच्या प्रारंभी 5-6 वाक्य बोलली. ती वाक्य मी तुम्हाला ऐकवतो.
सो बेसिकली खूप वाईट वाटतं. मी ऑनेस्टली मी सगळे बघताना मी कन्फ्यूज झालं की कुठे काय घोळ आहे. मी आमच्या सहकाऱ्यांच्या घरावर काही लोकांचे नाव नोंदवलं गेलं.
ऐकलं? आता सुरुवातच झाली सो या इंग्रजी शब्दापासून. पुढचा शब्द होता बेसिकली, त्याच्या पुढचा शब्द होता ऑनेस्टली, चौथा शब्द होता एक्झिबिशन, पाचवा शब्द होता कन्फ्यूज, सहावा शब्द होता क्लिअर. मी ही 5-6 वाक्य यासाठी ऐकवली की वाक्यात प्रत्येक वेळेला एक इंग्रजी शब्द वापरल्याशिवाय अमित ठाकरे बोलू शकले नव्हते. मला यावर आक्षेप अजिबात नाहीये, कारण भाषा प्रवाही असते आणि ही प्रवाही भाषा वेगवेगळ्या शब्दांना घेऊन चालत असते. या ठाकरेंच्या सेनेचे कार्यकर्ते दुसऱ्यांना बडवतात, मारतात, मराठी बोललीच पाहिजे असा आग्रह धरतात आणि ते कुठल्या स्वरूपामधली भाषा बोलत असतात हे आपल्या लक्षात यायला हवं. आता मुद्दा येतोय तो पुढचा अजून एक, म्हणजे किती संभ्रमित असतात ही माणसं तुमच्या लक्षात यायला हवं. आता एक वाक्य तुम्हाला ऐकवतोय जे आता आजारी आहेत त्या संजय राऊतांचं. संजय राऊतांना बरं वाटावं म्हणून अनेकांनी शुभेच्छा दिल्यात, आम्हीही गेट वेल सून म्हटलंय. संजय राऊतांच्या वरती मी का बोलतो ते पण तुम्हाला स्वतंत्रपणे व्हिडिओ करून सांगणार आहे.
पण संजय राऊतांचं हे वाक्य जे हिंदीतलं आहे ते ऐकणं खूप आवश्यक आहे.
एजुकेशन के बिना देश और समाज आगे नहीं बढ़ेगा ना. लोग टेररिस्ट क्यों बनते हैं? उनको रोजी रोटी रोजगार नहीं है, एजुकेशन नहीं है.
ऐकलं? आता हे वाक्य ऐकल्यानंतर यांचं कन्फ्युजन जरासं दूर करूया आपण, सगळे मिळून दूर करूया जरा. या सगळ्या प्रकारामध्ये कालचा जो दिल्लीतला कार स्फोट झाला, त्याच्या आधी विषासहित स्फोटकांच्या सहित जे आरोपी पकडले गेले त्यांची यादी मी देऊ का? मुद्दाम देतो. एकूण 7 जणांना पहिल्यांदा अटक झाली. त्याच्यामध्ये डॉक्टर आदिल अहमद एक नावाचे डॉक्टर अनंतनागमधले, डॉक्टर मुजम्मिल शकील, डॉक्टर शाहीन सज्जाद ज्यांना शाहीन साजिद अशा नावाने ओळखलं जातं, doctor Parvez Ansari, doctor Sajjad Malal, doctor Umar ul Nabi, या सगळ्यांना अटक झाली आहे. आता हे सगळे डॉक्टर आहेत हा, उच्च विद्या विभूषित, ज्ञान नाही, अज्ञान आहे, शिक्षण मिळालंय म्हणून नाही अटक झालेली, उच्च विद्या विभूषित डॉक्टर आहेत. तरीही का झालं असं? म्हणजे ते एक वाक्य नाही जगात फेमस असलेलं, हर मुसलमान आतंकवादी नहीं होता लेकिन हर आतंकवादी मुसलमान क्यों होता है? शिकलेला असो, न शिकलेला असो की अजून कसा असो, ही सगळी डॉक्टर मंडळीच या सगळ्या प्रकारात का सापडतात? बरं, ते काही दिवसापूर्वी महाराष्ट्रातल्या एका पहिलवानाला, महाराष्ट्र केसरी का हिंद केसरी मिळालेल्या पहिलवानाला पंजाब पोलिसांनी, पंजाब मुद्दाम म्हणतोय आम्ही कारण पंजाबमध्ये भाजपचं सरकार नाही आहे, पंजाब पोलिसांनी अवैध शस्त्राच्या व्यवहारामध्ये असल्याबद्दल अटक केली होती आणि त्या पैलवानाचं नाव होतं सिकंदर शेख. पैसा होता, विद्वत्ता होती, तरीही या सगळ्या कामात ही माणसं का असतात? आणि मग संजय राऊत कन्फ्यूज होऊन हे प्रकरण वेगळ्याच वळणावर का नेत होते हे आपल्या लक्षात येतंय का? बस या सगळ्या गोष्टी लक्षात याव्यात आणि जो काही नरेटिव्ह पसरवला जातो, जे काही मुद्दे मांडले जातात की ही चांगली असतात. खरं तर आमच्या prabhakar suryavanshi केलेला व्हिडिओ करा आता, सबका साथ सबका विकास, बस झालं, हे या त्याच्याशी सहमत व्हावं वाटतं ना. तरीही या सगळ्या लोकांना सोबत घ्यायचं, सोबत ठेवायचं आणि हे चांगले होतील अशी अपेक्षा व्यक्त करायची म्हणजे स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा पाडून घेण्यासारखंच आहे की. नमस्कार.